NTAने एक अभ्यास ॲप लॉन्च केलेला आहे 2020मध्ये. बऱ्याच विद्यार्थ्यांना हे माहीतसुद्धा असेल, परंतु तुम्ही जर नीट 2025ची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कोणते आहे ते ॲप आणि ते कसे डाउनलोड करायचे, त्याच्यावरती रजिस्ट्रेशन कसे करावे, रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन करून टेस्ट सिरीज कशा वापरायच्या याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. The medical admission guide या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला बघा या ठिकाणी जे प्ले स्टोअर आहे या प्ले स्टोअरवरती जाऊन तिथे आपल्याला सर्च करायचे आहे. इथे खाली इथे सर्च बटन आहे, सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला NTA अभ्यास असं टाईप करायचं आहे. NTA अभ्यास असं टाईप केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी बघा हे ॲप दिसते, नॅशनल टेस्ट अभ्यास म्हणून त्या ॲपचं नाव आहे. हे नावसुद्धा तुम्ही सर्च करू शकता. NTAने तयार केलेलं आहे हे ॲप आणि हे ॲप सर्व विद्यार्थ्यांसाठी, सर्वांसाठी मोफत आहे. तर सर्वप्रथम आपल्याला हे डाउनलोड करून घ्यायचं आहे, म्हणजे इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉलवर क्लिक केल्यानंतर थोड्या वेळामध्येच ते काही क्षणामध्ये इन्स्टॉल होते. 16 MBचं आहे फक्त ते ॲप इन्स्टॉल होत आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला ते ओपन करायचं आहे. नॅशनल टेस्ट अभ्यास बघा नाव आहे त्याचं. आता ओपन झाल्यानंतर आता मी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच्यामुळे मी लॉग इन करू शकतो, परंतु तुम्ही नवीन असल्यामुळे किंवा तुम्ही अगोदर जर लॉग इन केलेलं असेल तर तुम्ही लॉग इन ID तुम्हाला माहीत नसेल तरी तर फॉरगॉटवर करू शकता, ते नंतर सांगतो मी तुम्हाला. सुरुवातीला आपण साईनअप करायचं आहे. साईनअपमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे. तुम्हाला परीक्षा कोणत्या परीक्षेचा सराव करायचा आहे, इंजिनिअरिंगचं सुद्धा आहे या ठिकाणी, JEEचे विद्यार्थीसुद्धा प्रॅक्टिस करू शकतात. त्यानंतर मेडिकल आहे, लेक्चररशिप, मॅनेजमेंट, फार्मसी हे वेगवेगळे विषय आहेत. तर इथे आपल्याला मेडिकल, आपण मेडिकल संदर्भात सांगत आहोत तर मेडिकल निवडायचे. या ठिकाणी आपला 10 अंकी व्हॅलिड मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. मेल फिमेल जे असेल ते आपलं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. Enrol in a coaching institute, तुम्ही जर कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये असाल, एखाद्या कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकत असाल तर त्या इन्स्टिट्यूटचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तुमचा पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुमचा ॲड्रेस इथे ॲटोमॅटिक येणार आहे आणि एक पासवर्ड तयार करायचा आहे आपला, स्पेशल कॅरेक्टर आणि अल्फाबेट वगैरे. तो पासवर्ड या ठिकाणी तयार करून इथे साइन अपवरती क्लिक करायचं आहे. साइन अपवरती क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन हे झालेलं असेल आणि मग तुम्ही लॉग इन पेजवर येता. मग तुम्ही जो मोबाईल नंबर किंवा ईमेल ID टाकलेला आहे तो या ठिकाणी टाकून इथे पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता मी तुम्हाला लॉग इन केल्यानंतरची पुढची प्रोसेस लगेच सांगतो. आता बघा, मी माझा ID आणि पासवर्ड टाकून इथे लॉग इन केलेला आहे. तुम्ही सुद्धा लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसणार आहे. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम बायोलॉजी चॅप्टर वाईज टेस्ट इथे दिलेले आहेत. बघा, अटेम्प्टेड एक मी सोडून घेतलेली आहे. तर 37 टेस्ट आहेत बायोलॉजीच्या. तुम्हाला टेस्टसुद्धा एक मी डेमो टेस्ट सोडून दाखवणार आहे आणि त्याचे रिझल्ट कसे येतात ते सुद्धा दाखवणार आहे. त्यानंतर केमिस्ट्री चॅप्टर वाईज टेस्ट आहेत, 33 टेस्ट आहेत. फुल सिलेबस टेस्ट आहे, 114 टेस्ट आपल्याला सोडवण्यासाठी आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर फुल टेस्टसुद्धा आहेत 263. फिजिक्सच्या आहेत आपल्याला 21 टेस्ट. तर जे विद्यार्थी कुठल्याही क्लासमध्ये जात नाही आहेत, सेल्फ स्टडी करतात, असे गरजू होतकरू विद्यार्थ्यांना हे ॲप खूप उपयोगी पडणार आहे. 2020 पासून आम्ही ज्या विद्यार्थ्यांना हे ॲप रेकमेंड केलं होतं त्यातल्या बऱ्याच आमच्या संपर्कातील विद्यार्थ्यांना GMC सारखे MBBSचे कॉलेजसुद्धा मिळालेले आहेत. तर जे विद्यार्थी सेल्फ स्टडी करतात ते या टेस्ट सिरीजला पूर्ण वेळ देऊ शकतात. परंतु हे ॲप सर्वांसाठीच आहे. ज्या विद्यार्थ्यांनी कोचिंग इन्स्टिट्यूट लावलेला आहे ते विद्यार्थीसुद्धा हे ॲप वापरतात आणि त्यांना याचा निश्चित फायदा होतो. एक फॉर्मॅट NTAचा कसा असतो त्याबाबत आपल्याला ते माहिती होते. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी कोचिंग लावलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी थोडा वेळ काढून आठवड्याला एक तरी टेस्ट आपण फुल सिलेबस आपला कव्हर झालेला असेल तर फुल सिलेबसची देऊ शकतो आपण, किंवा आपला कव्हर झालेला नसेल किंवा एखादा चॅप्टर आपलं वीक असेल त्या चॅप्टरचा सुद्धा सराव आपण या ठिकाणी करू शकतो. तर अशा प्रकारे आता आपल्याला काय करायचं आहे की चॅप्टर वाईज जर करायची असेल तर तुम्हाला एक मी चॅप्टर वाईज नमुना म्हणून या ठिकाणी सोडून दाखवतो आणि इतर टेस्ट तुम्ही मग सोडवणारच आहात. फुल सिलेबसला खूप वेळ लागतो, त्यामुळे तुम्हाला मी एक चॅप्टर वाईज टेस्ट या ठिकाणी एक अटेम्प्ट करून दाखवतो आणि मग ती कशी करायची आहे याची थोडीशी थोडीशी किचकट प्रक्रिया आहे, फक्त ती समजावून घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण तुम्हाला ते समजणार नाही. चॅप्टर वाईजवर क्लिक केल्यानंतर बघा पुढे काय होतंय. तर कारण आपल्याला थोडंसं सेटिंग करायची आहे मोबाईलची, त्यामुळे मी सांगतोय की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला हे ॲप कसं वापरायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती मिळणार आहे. तर आपण केमिस्ट्री या विषयावर किंवा फिजिक्स घेऊ. आपण फिजिक्सवरती क्लिक करू. बघा, इथे 21 टेस्ट आपल्यासमोर येतात आणि इथे डाउनलोड बटन आहे. बायोलॉजी बघा, 37 टेस्ट आहेत. ही एक अटेम्प्ट केलेली आहे. डाउनलोड इथं करू शकतो आपण उजव्या बाजूला. त्यानंतर फुल सिलेबस 114 टेस्ट आहेत, 180 क्वेश्चन आणि 180 मिनिट. टायमिंगसुद्धा या ठिकाणी आपल्याला लावलेलं असतं. अतिशय उपयुक्त ॲप आहे. विद्यार्थ्यांनी तर हे वापरायलाच पाहिजे असं मी बऱ्याच विद्यार्थ्यांना नेहमी रेकमेंड करत असतो. परंतु कोचिंगच्या विद्यार्थ्यांना थोडा वेळ कमी मिळतोय, तरी त्यांनी आठवड्यातून 3 तास जर काढले आणि फुल सिलेबस टेस्ट जर दिल्या, कमीत कमी 4 टेस्ट जर दिल्या तर निश्चितच त्यांच्या स्कोअरमध्ये निश्चितच फायदा होतो. <clears throat> आणि या टेस्ट सिरीजमध्ये थोडा आपला स्कोअर कमी जरी आला तरी याच्यामध्ये NTAच्या ओरिजिनल जो पेपर असतो त्यामध्ये जवळपास 100 गुणांची वाढ होत असते. त्यामुळे विद्यार्थी काय होतात की एखादी टेस्ट सोडवतात आणि त्याच्यामध्ये थोडा स्कोअर कमी येतो आणि मग विद्यार्थी थोडे नाराज होतात. तर तसं नाही आहे, कारण ह्या टेस्ट खूप म्हणजे थोड्या लेवल हार्ड दिलेली असते आणि तुम्हाला जेवढे मार्क्स मिळाले <clears throat> त्यामध्ये <clears throat> तुम्हाला जे मार्क्स येतील त्याच्यात तुम्ही 100 मार्क प्लस धरायचे. अशा पद्धतीने तुम्हाला स्कोरिंग नीटच्या परीक्षेत येऊ शकतो. तर बघा, <clears throat> आता आपण एक टेस्ट सोडूया बायोलॉजीची चॅप्टर वाईज. या ठिकाणी इथे एक मी विषय ट्रान्सपोर्ट इन प्लांट टेस्ट, इथे जे डाउनलोडचं ऑप्शन दिलेलं आहे असं बाण, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर प्रोसेसिंग होणार काही क्षणामध्ये. चॅप्टर वाईज टेस्ट लवकर डाउनलोड होते, फुल सिलेबसची टेस्टला थोडा उशीर होतो. आता इथे <clears throat> समोर जायचं आहे आपल्याला. <clears throat> इथे दिलेलं आहे बघा टेस्ट डिव्हाइस कन्फर्मेशन, या ठिकाणी आपण कंटिन्यू करायचं आहे. आता ही you have already started this test, कारण ही टेस्ट आपण दिलेली आहे त्यामुळे ती परत आपल्याला देता येत नाही. तर आपण दुसरी टेस्ट घेऊया, हे चॅप्टर घेऊया, strategy फॉर एनहॅन्समेंट. हां, आता या ठिकाणी बघा do and does and don'ts, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे आणि काय नाही करायचं हे विद्यार्थ्यांनी ह्या सूचना सगळ्या एकदा वाचून घ्यायच्या आहेत. मी एवढ्या वाचत बसत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. इथे आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. आता इथे आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, total duration of this test 30 minute. तुम्हाला मिनिट तुमची टेस्ट स्टार्ट झाल्यानंतर काउंटडाऊन मिनिट सुरू होतील. This test is a 120 marks.
There will be 30 question in the test. अशा पद्धतीचे इथं सूचना दिलेल्या आहेत. Section 1 biology question 30 question. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी I am ready to begin याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा आता काय आलं आपल्यासमोर, बिफोर you start तुम्ही काय करायचं आहे, your test will not start till you are offline. तुम्ही जोपर्यंत ऑफलाईन जात नाही, एरोप्लेन मोडवर जात नाही, तोपर्यंत तुमची टेस्ट सुरू होणार नाही. You need to switch on aeroplane mode, म्हणजे याच्यामध्येच आपल्याला आता एरोप्लेन मोडमध्ये जायचं आहे. तर इथे ओपन सेटिंगमध्ये न जाता आणखी सोपी पद्धत तुम्हाला मी सांगतो. ओपन सेटिंगमध्ये गेल्यावर थोडं अवघड जाते. ओपन सेटिंगमध्ये न जाता कुठे जायचं आहे बघा, कारण हे महत्त्वाचं आहे. कारण आपली टेस्ट स्टार्ट झाल्यानंतर आपल्याला फोन आला, व्हिडिओ कॉल आला, तर त्यामध्ये आपली टेस्ट बंद स्टॉप होते आणि आपलं मध्येच परीक्षा संपून जाते. म्हणून हे ऑफलाईन दिलेलं आहे त्यांनी. हे एक महत्त्वाचा थोडा बदल आहे याच्यामध्ये. तर इथे आपण काय करायचं, वरती स्क्रॉल करायचं आहे आणि वरती स्क्रॉल केल्यानंतर इथेच आपल्याला एरोप्लेन बटन दिसतेच आणि मग I am ready to begin a test. बघा auto start, about start, test आता स्टार्ट होणार आहे. हे बघा इथे पहिला क्वेश्चन आलेला आहे, त्याचे 4 ऑप्शन आलेले आहेत. त्याच्यापैकी एक ऑप्शन घेऊन इथे खाली तुम्हाला इथे सेव्ह अँड नेक्स्ट बटन आहे, म्हणजे पुढे चाललो आपण. असे क्वेश्चन आपण वाचून त्याचं उत्तर जे असेल ते आपण या ठिकाणी क्लिक करतोय. असं करत करत आपल्याला हे 30 क्वेश्चन सोडवायचे आहेत. 30 क्वेश्चन सोडवल्यानंतर आपल्याला शेवटी इथे सबमिट बटन आहे. आता मी लवकरच टेस्ट सोडवत आहे, कारण आपण 30 मिनिटं थोडेच टेस्ट सोडवतो आणि व्हिडिओ 30 मिनिटाचा करत बसणार आहे. फक्त हे तुम्हाला माहितीसाठी विद्यार्थी सांगत आहोत. आता आपण पूर्ण टेस्ट स्किप करून सबमिट करणार आहोत. या ठिकाणी सबमिट केलं, इथे टाइमसुद्धा आपला दिसत आहे, किती ॲन्सर दिले आपण, किती नाही दिले, किती ॲन्सरला व्हिजिट नाही केली, हे सगळं या ठिकाणी दिसतं. आणि मग या ठिकाणी इथे सबमिट बटनावर क्लिक करायचं. आता सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर काय होतं, आपण ऑफलाईन आहे, एरोप्लेन मोडवर आहे, तर please connect to the internet म्हणतं. मग आपला एरोप्लेन मोड काढून टाकायचा. एरोप्लेन मोड काढल्यानंतर <clears throat> net चालू झाल्यानंतर your test data has been synchronize successfully, please check your feedback. आता इथे रिझल्ट बघण्यासाठी आपल्याला फीडबॅकवर क्लिक करायचे.
बघा, <clears throat> marks आपण जी टेस्ट सोडवली त्याच्यात मार्क्स 11 आलेले आहेत 120 पैकी, पर्सेंटाईल 9%, क्वेश्चन वाईज ॲनालिसिस सोल्युशनसह इथे दिलेलं आहे. याच्यावर जर क्लिक केलं आपण तर बघा विद्यार्थी मित्रांनो, किती सुटसुटीत अशा टेस्ट दिलेल्या आहेत. त्याचं उत्तर कोणतं आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. जे क्वेश्चन आपण सोडवले त्याचे एक्सप्लेनेशन बघू शकतो. जे क्वेश्चन चुकलेत, इथे बघा हा क्वेश्चन चुकला आहे, your answer हे आपण दिलेलं आहे आणि करेक्ट आन्सर हे आहे. म्हणजे आपले जे आन्सर चुकले ते बघणं गरजेचं असतं. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हाही आपण टेस्ट देतो, तुमच्या क्लासेसच्या सुद्धा टेस्ट देत असाल तर आपले जे क्वेश्चन चुकले ते बघणं खूप महत्त्वाचं आणि गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व ॲनालिसिस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. Attempt management, chapter wise analysis, learning, question किती आहेत, किती उत्तरं दिले आपण, हे सगळं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. <clears throat> तर अशा प्रकारे हे फार उपयुक्त ॲप आहे. सर्व विद्यार्थ्यांनी याचा निश्चित फायदा घ्यावा. सर्वांसाठी NTAनं हे मोफत दिलेलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी वापरलेलं आहे त्यांना निश्चितच याचा फायदा झालेला आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून ठेवा आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही लॉग इन करून हे ॲप वापरू शकता. आणि जे विद्यार्थी सेल्फ लर्निंग करतात, घरीच बसून अभ्यास करतात, त्यांच्यासाठी ही खूप उपयुक्त आहे. आपल्या एका चॅप्टरवरचा अभ्यास करायचा आणि टेस्ट सोडवायची. अशा 30-30, 21, 22 अशा चॅप्टर वाईज टेस्टसुद्धा तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण हे NTAचं ॲप विद्यार्थ्यांसाठी ही एक उपयुक्त माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. आशा करतो की आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि गरजू होतकरू गरीब विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.